Welcome back to our channel. उन्हाळी वाळवण रेसिपीमधली पुढची रेसिपी आहे तांदळाच्या कुरड्या आणि तांदळाची चकली. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाची सालपापडी, कुरडी आणि चकलीचं पीठ कसं बनवायचं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. त्यातलंच पीठ आपण इथं वापरणार आहोत. तर त्यातलं पीठ आहे ते एक भांडं घेतलेलं आहे. कुठलंही मेजरमेंटसाठी तुम्ही भांडं यूज करू शकता, वाटी यूज करू शकता. ज्या भांड्यानं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्यानं पाण्याचा वापर करायचा आहे. आता एका मोठ्या पातेलं घ्यायचं किंवा इथं कुकर वापरलेला आहे. तर एक भांडं पीठ असेल तर आपण 2 भांडी पाणी आहे ते गरम करून घेऊया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पीठ आहे ते भिजवून घेऊया. पीठ आधीच भिजवून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण पाण्यात हे पीठ मिक्स करू तेव्हा त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आता एक भांडं पीठ असेल तर त्याच्यामध्ये आपण 1.5 भांडं पाणी वापरायचं आणि पीठ आहे ते छान मिक्स भिजवून घ्यायचं आहे. पिठामध्ये गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही आहेत आणि पिठाची कन्सिस्टन्सी आहे ती ह्या पद्धतीनं आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरू झालेली आहे तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि आपण 2 भांडी पाणी घेतलेलं तर त्यातलं अर्धं भांडं पाणी आहे ते काढून घेऊया बाजूला. जर लागलं तर या पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जे भिजवलेलं पीठ आहे ते पाण्यामध्ये मिक्स करत जायचं आणि चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या आहेत त्या होणार नाही. आता ह्यावेळी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच कंटिन्यू चमचा आहे तो हलवत राहायचा, म्हणजे पीठ आहे ते भांड्यालाही लागणार नाही आणि पिठामध्ये गुठळाही होणार नाही. गॅस आहे तो मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला पीठ आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. पीठ जसं जसं शिजत येईल तसं तसं पीठ आहे ते घट्ट होत जात आहे, म्हणजे पिठाचा एक छान असा गोळा तयार होतो. हे पीठ तयार होण्यासाठी एकूण 15 मिनटं लागलेले आहेत आणि पीठ तयार झाल्यावर पिठाचा छान असा लोण्यासारखा गोळा तयार होतो. त्यावेळी आपल्या लक्षात येतं की पीठ आहे ते तयार झालेलं आहे. पीठ आता हे शिजून तयार झालेलं आहे. 2 मिनटं हे 2 ते 5 मिनटं हे तसंच वाफेवर ठेवून द्यायचं. पीठ भिजवण्यापासून ते पीठ शिजण्यापर्यंत आपल्याला एकूण 3 भांडी पाणी आहेत ते इथं लागलेली आहेत. आता आपण कुरड्या करायला सुरुवात करूया. पीठ हे गरम असतानाच आपल्याला कुरड्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पीठ एकदा गार झालं की कुरड्या करायला थोडंसं अवघड जात आहे. कुरड्यांचा आकार आहे तो तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही ठेवू शकता, म्हणजे लहान पाहिजेत की मोठ्या पाहिजेत त्या पद्धतीनं, किंवा साचा कुठला वापरायचा आहे तो पण तुमच्या आवडीनुसार इथं वापरू शकता. इथं बारीक साच्यानं पहिल्यांदा कुरड्या करून घेतलेल्या आहेत आणि पीठ एकदा छान शिजलं की कुरडी आहे ती करायला सोपी जाते, म्हणजे मध्ये मध्ये ती तुटत नाही, एक सलग आपण कुरड्या आहेत त्या करू शकतो. आता ह्याच पिठाच्या आपण चकल्यासुद्धा करू शकतो. फक्त आपल्याला जो नेहमीचा चकलीचा साचा आहे तो इथं वापरायचा आहे आणि चकल्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. तांदळाच्या कुरडी आणि तांदळाची चकली आहे ते दोन्ही तयार झालेलं आहे. 2 दिवस उन्हात वाळल्यानंतर तांदळाच्या कुरड्या आणि तांदळाची जी चकली आहे ती वर्षभर छान टिकते आणि कुरकुरीतसुद्धा होते. या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.